हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे सकाळचे बघा 6-6:30 वाजलेले आहेत. आणि बुधवारी बीज होते, तुकाराम महाराजांची बीज असते देहूमध्ये, मोठ्या प्रमाणात बीज उत्सव म्हणजे भरतो, हे तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता म्हटलं बीज आहे म्हटल्यानंतर गावावरून वगैरे माणसं येणार आहेत, परत आपले शेजारची काही थोडीशी 1-2 माणसं, तर असं म्हटलं स्वयंपाक जरासा बनवून ठेवावा म्हणजे बनवावा. तर आमच्या घरी म्हणजे गावाकडून लोकं येतातच ताईंनो, मग किती येतात किती नाही ते म्हणजे अंदाज नसतो, म्हणजे येतात साधारण 7-8-10 तर ठरलेली माणसं असतात. तर म्हटलं त्यांच्यासाठी आणि आपल्या शेजारची काही त्यांच्याबरोबर 1-2 माणसं घालावीत जेवायला, तर म्हणजे एक पंगत जेवायला घालावी अशा हिशोबाने मी हा स्वयंपाक बनवत होते. आणि बघा अशा एका म्हणजे कार्यक्रमाच्या निमित्ताने एखादी पंगत जेवायला आपल्या घरी घातली तर ते चांगलंच असतं. तर मी बटाट्याचा कुकर लावून घेतलेला आहे पहिला आणि त्यानंतर काय केलेलं आहे का अशा पद्धतीने कणकेचे 2 गोळे मोठे असे मळून ठेवलेले आहेत. आता एवढ्या लोकांचा स्वयंपाक बनवायचा, थोडीशी मी पूर्वतयारी होतीच, म्हणजे नियोजन नव्हतं तसं म्हणजे काय, पण संध्याकाळी थोडीफार मी तयारी केलेली होती. वाटाणा सोलून ठेवलेला होता, परत फ्लावर वगैरे मी बारीक असा कट करून ठेवलेला होता, फक्त टोमॅटो, गाजर, कांदा वगैरे राहिलेला होता कट करायचा, तर ते मला साहेबांनी कट करून दिलेलं आहे. जस्ट आमचा चहा अजून झालेला, म्हणजे चालूच आहे चहा नाश्ता खाणं हे मुलांचं वगैरे चालू आहे. बीज उत्सव म्हटलं की बीज म्हटलं की जराशी आमच्या घरी ना म्हणजे लोकं येतातच गावावरून, मग आलेल्या माणसांना जेवण तर आपण म्हणजे जेवायला तर घालतोच, न जेवता म्हणजे कसं काय पाठवणार. तर मग म्हटलं त्यांच्यासोबत आणखीनच 4 शेजारची माणसं घालावी जेवायला, हे नियोजन मग आमच्या दोघांचं म्हणजे अचानक असं ठरलं. मग असा स्वयंपाक मग करायला घेतलेला आहे. सुरुवातीला मी थोडासा स्वयंपाक बनवलेला होता, 2 कणकेचे गोळे आणि एक भाजी बनवलेली होती. आणि मग नंतर आणखीन स्वयंपाक वाढवलेला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. भाजी फोडणीला घालत होते तोपर्यंत पाहुणे आलेलेच होते, म्हणजे तर चहा ठेवला एका बाजूला आणि इकडे कढईमध्ये भाजी फोडणीला घालते. सुरुवातीला मी जिरे मोहरीची फोडणी घातली आणि नंतर खडे मसाले घातलेले आहेत. त्यामध्ये चक्रफूल, दालचिनी आणि तेजपत्त्याची 2 पानं टाकलेली आहेत. आणि ते परतून घेतले की लगेच खूप सारा असा कांदा टाकलेला आहे, उभा मोठा असा चिरून, आणि त्यामध्ये कढीपत्ता देखील टाकलेला आहे. असं हे परतून घेते आणि त्यानंतर टोमॅटो टाकलेले आहे. 2-3 टोमॅटो होते, म्हणजे सगळं असं बारीक असं कट करून ठेवलेलं होतं, त्यातले अंदाजे असे टोमॅटो घेतले, टाकलेले आहेत कढईमध्ये. आणि चहा इकडे होतोय बघा चालू आहे. आणि तोही दिला मी एका बाजूला. तर इकडे ह्या बाजूला बघा माणसं बसलेली आहेत, त्यांना मी चहा वगैरे दिलेला आहे. इकडे माझी भाजीसुद्धा फोडणीला टाकायची चालू आहे. आणि टोमॅटो टाकल्यानंतर त्याच्यावर मी थोडंसं मीठ टाकलं, टोमॅटो चांगला असा परतून घेतला मसाला म्हणजे तेलामध्ये. आणि त्यानंतर हे बघा ओलं खोबरं, कोथिंबीर, अद्रक, एक हिरवी मिरची आणि खूप सारा असा लसूण ह्याचं वाटण मी बनवून घेतलेलं होतं. ते सुद्धा वाटण मी सगळं असं तुम्ही बघू शकता खूप सारं वाटण असं टाकलेलं आहे तेलामध्ये. ते परततंय तोपर्यंत उकळलेले बटाटे जे होते असे मोठे मोठे अशा फोडी करून घेतलेले आहेत. अशी ज्यावेळेस आपण खूप सारी भाजी बनवतो ना त्यावेळेस बटाट्याच्या फोडी अशा बारीक नाही करायच्या, नाही तर ते विरघळून जातात. मोठ्या मोठ्या फोडी ठेवलेल्या आहेत. आणि इकडे बघा त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर वगैरे टाकलं, धना पावडर वगैरे. आणि त्यानंतर मटकी आणि वाटाणा टाकलेला आहे. मटकी आणि वाटाण्याचं कॉम्बिनेशन काय छान आहे आणि त्यामुळे भाजी तर एकदम भन्नाट होते. आणि त्यामध्ये उकळलेला बटाटा काही विचारूच नका, भाजी इतकी छान झालेली होती, हॉटेलपेक्षाही मस्त झालेली होती. तर आता बघा छान असं ते परत ते त्यामध्ये टाकलेलं आहे आपला घरचा काळा मसाला आहे तो. आता हे सगळं भाजी मी बनवत होती आणि म्हणजे अंदाजे सगळं टाकलेलं आहे ताईनो. भाजी किती बनवायची किती नाही हे काही म्हणजे असं किती साहित्य टाकायचं सगळं हाताने अंदाजानेच चाललेलं होतं. तर त्यानंतर परत पुन्हा सुरुवातीला पण मी थोडं मीठ टाकलेलं होतं आणि नंतर पण टाकलेलं आहे बघा, आत्ता पण टाकलेलं आहे आणि ओतलेलं आहे थोडं थोडं पाणी. मसाला खाली चिटकू नये म्हणून पाणी टाकून मी हे भाजी हा मसाला परतून घेतलेला आहे. आणि परत त्यानंतर बटाट्याच्या फोडी ज्या मोठ्या मोठ्या अशा कट करून ठेवलेल्या आहेत ना त्या दिलेल्या आहेत टाकून. आणि त्यामध्ये मी गरम पाणी ओतलेलं आहे. अशी ज्यावेळेस मोठी भाजी बनवतो ना तर गरम पाण्याचाच वापर करायचा, म्हणजे भाजी पण पटकन शिजते, त्याचबरोबर भाजीला चव आणि तर्री देखील छान येते. तर बघू शकता भाजीला रंग आणि ते भाजीचं स्ट्रक्चर खूप छान मस्त दिसत होती भाजी आणि झालेली चवीला तर काय भन्नाटच. गरम पाणी ओतलं पण ही कढई काय झालेली आहे मला बारीक पडत होती, म्हणजे फोडणीच फक्त घालायसाठी मी कढईचा वापर केला होता, कारण की कढईमध्ये फोडणी घालायला छान येते, म्हणजे दिसतं ती कढईमध्ये भाजी फोडणी. तर त्यानंतर मग मोठं पातेलं ठेवलं आणि त्यामध्ये ती ट्रान्सफर केलेली आहे. खूप सारं पाणी वगैरे गरम करून ओतलं आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे यामध्ये आणि मस्त अशी भाजी मिक्स करून घेतली. एका बाजूला भाजी उकळते तोपर्यंत लगेच मग मी भाताची तयारी जी काही होती ती सर्व काही करून घेतलेली आहे. तर आता लगेच दुसरं मोठं पातेलं ठेवलं आणि त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. इकडे साहेबांना दुसरा टायमाचा चहा दिलेला आहे. मी सुद्धा 2 वेळा चहा घेतलेला आहे. स्वयंपाक तर एवढा फास्ट होत होता ना ताईंनो, खरंच फास्ट म्हणजे आवरत होतं. भाजी झालेली आहे बघा, सगळी तयारी करू. आणि रेग्युलर स्वयंपाक करायचं म्हणलं तरी मला 12-1 वाजता ताईंनो. आणि आजचा एवढा मोठा स्वयंपाकसुद्धा 10 वाजेपर्यंत झालेला होता. तुम्हाला हे सगळ्या तुम्हाला भाज्या वगैरे दाखवते. ओलं खोबरं, काजू घेतलेले आहेत, फ्लावर, काकडी, कांदा, टोमॅटो, बटाटा, असा कच्चा बटाटा मोठ्या मोठ्या अशा फोडी तयार करून घेतलेले आहेत. खडे मसाले घेतलेले आहेत, जिरे, मोहरी, तेजपत्ता, चक्रफूल, दालचिनी, लवंग, मिरी हे सगळं घेतलेलं आहे.
सॉरी पातेल्यामध्ये तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये लगेच हे खडे मसाले टाकले आणि त्यानंतर जिरे मोहरीसुद्धा टाकलेली आहे आणि लगेच कांदा त्यात दिलेला टाकून व्हेज पुलाव मस्तपैकी 2 किलो तांदळाचा मस्त झालेला होता. तुम्ही हे बघू शकता इथे कशा पद्धतीने मी भात केलेला आहे. तर त्यामध्ये लगेच कांदा वगैरे टाकला की लसूण अद्रकची पेस्ट आहे ना ती टाकलेली आहे. तुम्ही अशी घरी केलेली तयार केलेली ती सुद्धा टाकू शकता. मी रेडीमेड पॅकेटमध्ये दिलेली आहे, 2-3 चमचे असे टाकून आणि मिक्स करून घेतलेले आहे. त्याला पण वेगळाच स्वाद असतो, तर मस्त त्याची टेस्ट असते बघा. त्यामुळे भाजी भात चांगले होतो. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो तेलामध्ये टाकायचा कधीही, म्हणजे तो असा शिजला जातो, मऊ पडतो आणि थोडंसं मीठ वरून द्यायचं टाकून. तर असा म्हणजे असं फोडी दिसत नाही आहेत भाजीमध्ये किंवा भातामध्ये. तर टोमॅटो वगैरे असं टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हिरवी मिरची टाकलेली आहे बघा, बारीक अशी कट करून, जास्तही बारीक नाही, मीडियम अशी कट केलेली आहे. आणि त्यानंतर वाटाणा टाकलेला आहे. तर तेलामध्ये परतून घेतलं मिरच्या आणि वाटाणा, त्याचबरोबर हळदी पावडर, धना पावडर आणि गरम मसाला टाकलेला आहे थोडासा, बिर्याणी मसाला वगैरे. आणि त्यामुळे भात असं मसाले भाताला चांगली चव येते. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, त्याचबरोबर घरचा काळा मसाला आहे तो टाकलेला आहे. अशी तिखट भात झाला पाहिजे, नाहीतर असं मळमळीत भात झाला ना तर मग त्याला भाजी लागते त्यामध्ये ओतायला, मग असं नको. जरी असं कोरडा भात जरी खाल्ला ना तर त्या भाताला टेस्ट आली पाहिजे. आणि जरी कुणाला भाजी टाकून खायची असेल ना तरीसुद्धा भात चांगला लागतो, त्यामुळे मी त्या तिखट वापरलेला आहे. तर मीठ वगैरे टाकलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. फोडणी बघू शकता, भाज्या बघू शकता, खूप मस्त दिसत आहे. आणि त्यानंतर ह्या जे काय आपल्या फ्लावर, बटाटा, टोमॅटो, गाजर जे आहे ना ते असं स्वच्छ धुवून बघा सगळी फोडणी बसल्यानंतर टाकायचं आहे. त्यामध्ये पाणी असतं ना, त्यामुळे ती फोडणी म्हणजे व्यवस्थित बसते. आणि त्यानंतर मग ह्या भाज्या टाकायच्या आणि मग ह्या भाज्या बघा ह्या मसाल्यासोबत मी परतून घेतलेल्या आहेत मस्त अशा. स्वयंपाक करण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असते, पण माझी कशी पद्धती आहे किंवा मी कशा पद्धतीने एवढा मोठा स्वयंपाक किंवा मसाले भात वगैरे बनवते ते मी शेअर करते ताईंनो. तर ह्याच्यामध्ये ना आपली असं विलायची, हिरवी विलायची आहे ना ती 2-3 टाकलेल्या आहेत अशा फोडून, तर सुगंध खूप छान येतो भाताला, त्यामुळे टाकलेले आहे विलायची. तर त्या सगळं बघा झालेलं आहे टाकून, म्हणजे त्यामध्ये मसाले विलायची सगळं असं भाज्या वगैरे टाकले. त्यानंतर जो काही तांदूळ मी घेतलेला आहे 2 किलोच्या प्रमाणात, तो तांदूळ रेशनचाच आहे घरचा, तर तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर तो त्यामध्ये टाकलेला आहे. आणि वरून कोथिंबीर आणि काजू वगैरे असतील तर ते टाकून द्यायचे. आणि तांदूळ हे सगळं आता बघा पाणी न ओतता मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळसुद्धा असा मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तांदळाला पण एक वेगळाच फ्लेवर येतो, म्हणजे वेगळीच टेस्ट येते. आणि त्यानंतर मग ओतायचं आहे गरम पाणी. तर बघा मी कोथिंबीर वगैरे टाकलेले आहे मस्तपैकी आणि वरून काजू देखील टाकलेले आहेत. तर वरून बघा गरम पाणी ओतलेलं आहे आणि थोडंसं सुरुवातीला मी गरम पाणी ओतून घेतलं आणि त्यानंतर मग काय केलेलं आहे, परातीमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर मग वरून असं म्हटलं सेपरेट असं पाणी गरम करण्यापेक्षा ना वरूनच पाणी असं परातीमध्ये ठेवावं गरम करायला. खाली पण वाफ बसते आणि वर पाणी गरम होते आणि त्यामध्ये ओतणार आहे. साहेबांनी मध्येच बघा भाजी तुम्हाला दाखवलेली होती. तर भाजी इकडे एका बाजूला आपली शिजलेली आहे, भातामध्ये गरम पाणी ओतलेलं आहे. हे एवढंच पाणी भाताला बास होते आणि भाजी मी खाली उतरवून ठेवते आणि हे भाताचं पातेलं एका बाजूला बारीक गॅसवर झाकून ठेवून शिजायला देणार आहे आणि त्यानंतर लगेच एका बाजूला चपात्या लाटून घेते. बघा ताईंनो, एवढाच पूर्वनियोजन म्हणजे माझं थोडंसं असं काही नव्हतं, फक्त 7-8-10 लोकांचा स्वयंपाक बनवायचा असं माझं ठरलेलं होतं. आणि म्हणजे कुणालाही मदतीला मी बोलवलं नव्हतं. बघा एकटीनं मी सगळं स्वयंपाक केलेला होता. आणि मग शेवटी परत मग पुन्हा एका ताईने मला चपात्या वगैरे लाटू लागितल्या होत्या. पण आपण एवढा स्वयंपाक करू शकतो, एवढी एनर्जी म्हणजे कुठून येते काय माहिती. ज्यावेळेस आपण एखादा सणाचा असेल, एखाद्या पंगतीचा स्वयंपाक असेल किंवा असं कोणा म्हणजे नाही का तो स्वयंपाक करायचा म्हटलं की एनर्जी कुठून येते काय माहिती. तर इकडे बघा शिव आणि समीक्षा खेळत आहेत आणि हॉलमध्ये देखील माणसं बसलेत. पण आता माझं इथं स्वयंपाकाचं शूटिंग चालू आहे, ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर बघा इकडे किचन ओटा हे सगळं असं आवरून घेतलेला आहे. भांडेसुद्धा मी घासून घेतलेत. सिंकमध्ये मोठा कुकर वगैरे, मग सिंक खूप गच्च भरलेलं असलं की येण्या जाणाऱ्यांना पण ते बरं नाही आहे, बरं वाटत नाही आणि मलाही मग ते फ्रेश नाही वाटणार. म्हटलं चपात्या आता सगळे भांडेही घासून घेतले, चहाचे वगैरे हे ते इकडं तिकडं पडलेले असतात बघा. आता एवढं भाजी भात वगैरे झालेलं ते सगळे भांडे मी घासून घेतले आणि शेवटी मग चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. 9 वाजता मी चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत आणि थोड्याशा चपात्या लाटल्या. मग मुलांना भूक वगैरे लागलेली होती. सकाळी सगळ्यांनी 6-6:30ला चहा टोस्ट वगैरे खाल्लेलं होतं. मग चपात्या लाटता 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 मध्येच मग मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेतलेला आहे. ही लोकं ना 8 वाजताच आलेली. ॲक्च्युली संध्याकाळी मुक्कामालाच येतात आमच्याकडे, पण रात्री त्यांना यायला उशीर झाला, त्यामुळे देवाजवळ तिथे झोपलेली होती आणि सकाळी उठून मग माझ्याकडे आलेली होती. त्या म्हटलं रात्रीचं मला काही तुझं घर सापडणारं नव्हतं, त्यामुळे मग ते सकाळी आलेली होती. जेवढा काही स्वयंपाक झालेला होता तेवढा मग मी नैवेद्यासाठी घेतला, म्हणजे भाजी भात आणि चपाती. पापड वगैरे राहिलेले आहेत तळायचे, पण मी नंतर आता तळेन. तर जेवढा काही स्वयंपाक झाला तेवढा ते पहिला देवाला नैवेद्य दाखवून घेतला आणि मुलांना मग मी जेवायला दिलेला आहे. तर तुळशीला नैवेद्य दाखवला, घरातल्या देवाला नैवेद्य दाखवला आणि खाली पाटावरती मी 2 चपात्या ते काय जेवढं काय दिसतंय तेवढं असं ठेवून दिलं. तसंच म्हटलं तो जो काही नैवेद्य आहे तो मी शेवटी मग सगळे लोकं जेवण झाल्यानंतर गाईला देणार आहे. असं म्हणतात ना सुरुवातीच्या 2 चपात्या गाईला चाराव्यात. तर म्हटलं नैवेद्याच्या जे काही काढून ठेवल्यात तो नैवेद्य गाईला तसाच द्यावा. तर थोड्याफार चपात्या झाल्या होत्या लाटून. नंतर ज्या काही आपल्या आमच्या घरी पाहुणे आलेले होते त्याच मामी होत्या, साहेबांची मामी आहेत त्या, तर त्यांनी मला चपात्या बाजूला घेतलेल्या आहेत.
गरम होणार की आता थोडंसं.
गरम लय होतंय आणि त्याचं गॅस चालू आहे.
अजून ऊन व्हायचं आहे अजून थोड्या वेळ.
अजून पण मला वाटतं 10 वाजले.
10 वाजले.
10-10:30पर्यंत बऱ्यापैकी स्वयंपाक झालेला होता. म्हणजे 2 कणकीचे गोळे आणि भाजी भात असं सगळं झालेलं होतं. आणि ह्या लोकांना परत देवाकडे जायचं आहे. 12 वाजता फुलं पडतात आणि मग ह्यांना पहिलं मी जेवायला दिलं. आम्हालाही जायचं आहे पण नाही का ह्यांना जेवायला वगैरे देऊन मग नंतर आम्ही फक्त 12च्या अगोदर 11:30 11:45ला जरी घरातून निघालो तर आपलं फुलं टाकाय 12 वाजेपर्यंत तिथं पोचते. तर ह्यांना मी जेवायला देत आहे. थाळ्या वगैरे इथंच किचन ओट्यावर करते आणि मग तिकडे त्यांना हॉलमध्ये नेऊन देणार आहे.
महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
बसा जेवाय. जेवायला बसल्यानंतर मला असं थाळी थोडी कुठेतरी अपूर्ण वाटत होती. म्हटलं चला पापड वगैरे आहेत आता नवीनच केलेले, तर थोडेसे पापड तळावेत. तर त्यांच्या सुरुवातीला मग मी पापड तळून दिले आणि नंतर मग प्रत्येक पंक्तीला खूप सारे असे पापड मी घमेल्याभर तळलेले होते. तर इकडे बघा हे दुसरी पंगत बसलेली आहे तर 11 वाजता. आणि त्यानंतर मग आम्ही देवाला गेलो. इकडं देवाला फुलं टाकायला आलो होतो. असं म्हणतात ना बीजे दिवशी तुकाराम महाराज काही ते तिथलं झाड वगैरे हालतं असं म्हणतात. तर असं काही असेल त्याच्यामागचं कारण, पण हे सगळेजण लोकं तुम्ही बघू शकता इथं येतात आणि खूप सारी गर्दी असते. आम्ही आतमध्ये काही गर्दीमध्ये गेलेलो नव्हतो, तर नदीच्याच किनारी एका बाजूला उभा राहिलेलो होतो. तिथे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे. इथल्या पाण्यामधल्या होडी तुम्हाला दाखवत आहे. तो व्ह्यू बघा किती छान मस्त दिसतोय, म्हणून तो शेअर केला. फुलं वगैरे पडली तिथं, पण जेवण असतं आसपास बाजूला खूप साऱ्या लोकांचं जेवण म्हणजे ठेवलेलं असतं. इथे एवढी तुम्हाला गर्दी दिसते ना, तिथला एकही माणूस घरी उपाशी जात नाही. सगळे जण माणसं जेवण करूनच जातात. मग त्यानंतर घरी आलो आम्ही आणि त्यानंतर घरी आल्यानंतर किचन ओट्यावर पसारा बघू शकता. हा जसाच्या तसा मी ठेवून म्हणजे गेलेली होती. म्हटलं 5 मिनटं म्हणजे देवाजवळ जाऊन म्हणजे गेला माझा तिकडे अर्धा एक तास, पण कारण वेळ देणं महत्त्वाचं आहे ताईनू. एवढा स्वयंपाक केला आणि देवाला नाही गेलं कसं. मग देवाला जाऊन आलो आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर पुन्हा मग मी चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. तर हे मी पहिल्याच वर्षी केलेलं आहे स्वयंपाक. आणि पहिल्याच वर्षी म्हणजे प्लॅनिंग म्हणजे नव्हतं तसं काय, पण म्हटलं चला करून तर बघावं असं नाही का, मनातून थोडंसं वाटलं कुठंतरी की माणसांना जेवायला घालावं म्हणून मग मी हा स्वयंपाक केलेला होता. नाहीतर मी सुद्धा घरी स्वयंपाक बिजे दिवशी करत नाही आहे, कारण की खूप लोकांच्या घरी जेवण असतं ताईंनो. शेजारी पण आमच्या इथं खूप सारे लोकं जेवायला घालतात किंवा तिथं देवाजवळ जरी गेलं ना तरीसुद्धा तिथे खूप आजूबाजूला सगळ्यांच्या म्हणजे तिथं असं जेवण असतं. तर तिथूनच मग येताना आम्ही घरी येतानाच फुलं पडली की घरी येताना जेवण करून यायचं. तर अशा पद्धतीनं. तर आणि संध्याकाळी मग निवांत शॉपिंगला जायचं, असं आमचं बिझी दिवशीचं रुटीन असतं. पण म्हटलं चला तर आपल्या पण घरी पाहुणे येतात आणि मग त्यांना पण कसं न जेवता पाठवायचं म्हणून मग हा स्वयंपाक केलेला होता. आणि त्यांच्यासोबत म्हटलं चला शेजारची आसपासची एक दोन लोकं घालावीत, म्हणजे एक पंगत होऊन जाईल. तर बघा आल्यानंतर चपात्या लाटल्या आणि ही बघा मी शेजारच्या बायकांना बोलवलं होतं. आणि ताई प्रत्येक वेळेस माणसं जेवताना व्हिडिओ घेणं हे बरोबर नाही वाटत आणि ज्यांना म्हणजे आवडतं नाही आवडत त्यापेक्षा मला बरोबरच वाटत नव्हतं म्हणजे व्हिडिओ शूट करणं. त्यामुळे मग मी प्रत्येक लोकांना जेवायला घातलेल्यानंतर व्हिडिओ शूटिंग घेतलेलं नाही आहे. तर हा नंतर मग मी दुसरा स्वयंपाक बनवत आहे. पहिला जो स्वयंपाक केलेला आहे तो संपलेला होता आणि नंतर एक दुसरी एक मोडाची मटकीची भाजी मी केलेली आहे एक कढईभर आणि नंतर एक कणकेचा गोळा देखील मळून घेतलेला आहे आणि हा स्वयंपाक मी पुन्हा केलेला होता. तर त्यानंतर सगळ्यात शेवटी मग आम्ही बसलेलो आहोत जेवण करायला.
मी पण डबल दिसणार.
डबल डबल जेवायला.
म्हणा आता.
मी राखावे.
बघा बघा, हा म्हणा.
Hi bye.
ताई न ह्या माझ्या ताई म्हणतात तुम्हाला या सगळेजण जेवण करायला. छान स्वयंपाक झाला, छान भाजी झाली आहे. तर आता मी जेवण करतो. आमचं शेवट अजून संध्याकाळी पंगत बसेल, पण आमचे सकाळी जर शेवटची पंगत आहे. बाय सर्वांना. तर ताईंनो हा स्वयंपाक काही मी एकटीने केलेला नाही आहे. सुरुवातीला व्हिडिओ शूटिंगमध्ये जरी मी एकटी दिसत असली तरी मला खूप साऱ्या ताईंनी चपाती लाटायला स्वयंपाकामध्ये मदत केलेली आहे, जेवण वगैरे वाढू लागायला. तर चला तर मग आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी.